हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्व? मस्त ना, मजेत ना? तर ओके, तर हे पहा, तर आपण आज कुठे आलेलो आहोत तेही तुम्हाला सांगेन आणि हे झाड काय आहे त्याबद्दलसुद्धा सांगेन. तर त्या झाडाचं आहे ना, दे जी माणसं जी असतात रा राखण्याला जी पालीला असतात नंबर वाईज, त्यांचं काही देणं मागणं काही जर चुकलं असेल, देवाची ओटी भरणं किंवा काही देवाला नारळ बिरल काही विविध आपण काही ना काही ठेवत असतो, तर देवाचं काही चुकलं तर लगेचच त्या मा माशा ज्या आहेत मधमाशा, त्या लगेचच अशा धावत अंगावरती येतात आणि काय नाही काहीतरी बघा दरवर्षी तिथेच असतात त्या, कुठेही जात नाही तिथे. परंतु गेल्याच्या नंतर आहे ना काहीच बोलायचं नाही. तर आम्ही फायनली पोचलो आहे. तर तुम्हाला एवढा मोठा झाड दिसत असेल समोर, तर पहा इतकं झाड आहे ना मोठं, ते खूपच मोठं आहे. तर आम्ही फायनली पोचलेलो आहोत मंदिरामध्ये. तर आमची कुलस्वामिनी आहे घरात गावची. तर बघा मंदिराचं पण एकदम असं सुरेख असं बांधकाम केलेलं आहे. आणि पहा सृष्टीची उतावळा पण किती आहे, किती घाई तिला, बापरे. प्रत्यक्ष तिला कुठेही जायचं असेल तर स्वतःहून कपडे वगैरे काढणार. तर इकडे जेवणाचं वगैरे बनवायचं असं हे केलेलं आहे. आणि मंदिराकडे जाण्याची ही एंट्री आहे, हे पहा इथून. आणि पाटीही नाही सॉरी त्या साईडनी डोअर आहे, एक खिडकी आणि डोहर. तर पहा चांदीच्या मूर्त्या वगैरे आहेत मंदिरामध्ये, त्याच्यामुळे पाळी नंबर वाईज ठेवली जातात, नंबर ठेवले जातात. म्हणजे सात आठ वारे आहेत, गाव गावं आहेत, त्या गावातले प्रत्येक दोन दोन सदस्य ह्या गा मंदिरामध्ये येऊन रात्रभर रात्र दिवसभर राहतात इथेच. इथेच झोपणं वगैरे खाणं वगैरे डब्बा घेऊन येतात. आणि नऊ दिवस इथे खूपच मस्त उत्सव वगैरे असतो. बट आहे ना त्या दिवशी काय झालं, दोन दिवसापूर्वी एक असं स्पर्धा होती, तिथे संगीत खुर्ची, डान्स वगैरे कोणीही चांगलं काही खेळेल वगैरे डान्स वगैरे करेल त्याच्यासाठी पैठणी आणि घड्याळ वगैरे इत्यादी अशा गोष्टी ठेवल्या होत्या उपलब्ध. बट मला काही येता आलं नाही. तर ह्या पहा ट्रॉफ्या मुलांनी जिंकलेल्या आपल्याच गावातल्या आहेत. तर किती सुरेख आणि मोठ्या मोठ्या ट्रॉफ्या आहेत. आणि तानाजी मालुसऱ्यांच्या आणि पुन्हा आपल्या सह्याद्रीच्या पण ट्रॉफ्या आहेत, त्या मी तुम्हाला शेवटला दाखवेन. तर चांदीच्या मूर्त्या देवीच्या पहिल्या बघून घेऊ शकता. तर हे जननी माता मंदिर आणि देवींचंसुद्धा नाव आहे जननी माता. तर पहा इकडे जी सीडी दिसते ती यांनी बनवलेली आहे, म्हणजे सृष्टीच्या पप्पानी. तर मंदिराचे ही जी सीडी वगैरे काही बनवली त्याचे काही पैसे वगैरे घेतले नाहीत. तर देवासाठी काय पैसे घ्यायचं आहे की नाही. तर इकडे सृष्टीचं खेळणं चालू होतं. तर बघा किती खेळते ती, बापरे इतकी तिला घाई गडबड असते तिची. तर पायंडीवरून उतरून चढून ती खेळत होती, सारखं तेच प्रयोग करत होती. तर तिला खूप मजा वाटली आणि तिचा आनंद बघून मला आणखीनच मन माझं प्रसन्न झालं. तर ती हॅपी असली की मला पण बरं वाटतं. तर बरंच असं खेळत होती ती बऱ्याच वेळ कंटिन्यू आणि रात्रीची लवकरसुद्धा झोपली नाही, तर अकरा बारा वाजल्याशिवाय झोपत नाही ती. तर असं होतं तिचं खेळणं. आणि फायनली आम्ही निघालो थोड्या वेळाने. तर पुन्हा मला म्हणते पाच मिनटं थांब मम्मा, आपण जाऊ थोड्या वेळाने. तर इकडे पहा आम्ही शंकराच्या मंदिरामध्येच गेलो, तिथेच आहे बाजूला. तर जुनं आहे ते, खूप वर्ष झाली, तुम्हाला दिसत असेल बांधकाम तुटलेलं वगैरे आहे. तर काय नवीन वगैरे केलेलं नाही, बरेच वर्षापूर्वीचं दिसतो हे. तर असं होतं. तर चारही बाजूनी खूप छान असं, जास्त जंगलामध्ये पण नाही आहे. आणि आता रस्ता पण डांबरी केलेला आहे. पहिला असं मा चार पाच वर्षापूर्वी पायी वाट होती, तर आता डांबरी केलेला आहे रस्ता, चांगलं रोड बनला आहे. तर खूप छान गाड्या वगैरे येतात इकडे आणि सुरेख असं कार्यक्रमसुद्धा होतं. तर खूप मस्त वाटलं. तर ते झाडाच्याबद्दल तुम्हाला माहिती देते. तर काही असं देणं घेणं जेव्हा आपलं काही चुकतं देवाला किंवा नारळ देणं विसरतं काही लोकं, तर काहींची ओटी भरणं वगैरे विसरतं. तर त्या माशा बऱ्याच लोकांना चावल्या होत्या. तर काही फोटोशूट वगैरे केले तिथे. आणि ह्या पहा ट्रॉफ्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.